आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
साहेबांची माझी कधी भेट नाही झाली, माझं ते दुर्दैव आहे, परंतु ता ताईंची भेट झाली, वहिनींची भेट झाली. वहिनींच्या वहिनींसोबत मागच्या जवळपास चार पाच महिन्यापासून जुडलेलो आहे मी आणि एवढा मोठा कार्यक्रम होतो हे मी आज प्रथमतः पाहतो आहे. ताईंनी मला सांगितलं की आम्ही देवी देवीचं म्हणजे हे बसवतो म्हणून, आणि खूपच छान म्हणजे एवढा जोरदार उत्साहात हा कार्यक्रम होत आहे हे पाहून मला खूप आनंद होतो आणि अभिमान वाटतो की म्हणजे ताई एवढं छान कार्यक्रम. आणि आमचे सर्व जे मित्र आहेत तिथले, ताईंचे सहकारी आहेत, सनी आहे, गुड्डू आहे, इतर सर्व लोक जे आहेत ते एवढी मेहनत घेऊन हा कार्यक्रम करतात, मला खूप आनंद होतो आहे. आणि आज आज मला ताईंनी या स्पेशली या कार्यकर्ता आमंत्रित केलं, याबाबत मी त्यांचा धन्यवाद मानतो आणि खरंच खूप छान कार्यक्रम झालेला आहे. खूप छान.
साबळे साहेब आपल्यासोबत नाही आहे, आपलं मध्ये नाही आहे, पण त्यांचं जे नाव आहे ते ताईने जीवन ठेवलं आहे, ते त्याचे उदाहरण दिसतं, काय सांगणार?
नक्कीच उदाहरण दिसतं. आणि साबळे साहेबांचं ज्याबाबत जसं मी ऐकलेलं आहे, त्यांचं कार्य कधीच विसरलं जाणार नाही. त्यांचं ते ब्रह्म हे आहे, त्यांचं ते जर आपण बॅनर बघितला तर ते कधीच काय म्हणतात ना की शरीर मरतं पण आत्मा मरणार नाही, ते कायम जिवंत राहतील, इथं सर्वांच्या मनात जिवंत राहतील याची मी म्हणजे अक्षरशः जे बघतो आज ते त्याच्यावरून बेला असं निदर्शनास येते की ते कायम जिवंत राहतील आणि कायम कायम त्यांची आठवण राहील. आणि जे काही ते लोकांकरता करत होते ते ताई आजसुद्धा करतात, ताईंचे सर्व सहकारी त्या करतात, तसेच करतात, त्याच प्रकारे म्हणजे सर्व लोकांची सेवा करतात. या हे सर्व गोष्टी ऐकून म्हणजे माहिती माहिती घेऊन मला खूप आनंद होतो, खूप म्हणजे गर्व वाटतो आणि खूप म्हणजे यांचा आदर वाटतो मला, किंवा हे खरंच म्हणजे खूप लोक लोकसेवा करतात, एक प्रकारे खूप लोकसेवा करतात.
साबळे म- कावळे साहेब मला द काय तीन चार महिन्यापूर्वी भेटलेले आणि त्यानंतर मी बोलले होते त्यांना काय माझ्या इथे देवीचा खूप मोठा कार्यक्रम होतो. पंधरा वर्ष झाले आज माझ्या मुलीला पंधरा वर्ष आणि देवीलाही पंधरा वर्ष झाले. साहेबांनी जो प्रण केला होता तो कामाचा तो कामाचा ओढा मी आता माझ्या शक्ती शक्तीप्रमाणे मी घेत चालले. आणि माझ्या इथले मुलं आहेत न्यू एकता तरुण मित्र मंडळ, खरं तर ते माझे ताकद आहे. त्यांच्या ताकदीमुळं मी आज उभी राहिले आणि त्यांच्या साथ मला खूप आहे आणि माझ्या इथल्या रहिवाशांची पण ब खूप साथ आहे. माझ्या इथल्या प्रभागातल्या सर्व काही लोक, जाती दर इथे एकच जातीचे लोक नाही, प्रत्येक जातीचे लोक आहे, पण प्रत्येक जातीच्या लोकांचा मला एक साथ आहे आणि प्रत्येक लोक लोकांनी मला येऊन भेटतात आणि मला सांगतात की ताई तुम्ही जोमाने उभे राहा, भाऊंचं नाव आम्हाला कायम पाहिजे. आणि ते नाव जोपण्यासाठी आज मी दहा महिने झाले ते नाही आहे, पण मी ते गेल्यापासून मी तेराव्या दिवशी त्यांची इच्छा होती बुद्धगयाला जायचं, मी अडीचशे लोकांना घेऊन तेराव्या दिवशीसुद्धा बुद्धगयाला गेले. म्हणजे त्यांचं नाव मला पुढं न्यायचं आहे, माझ्या शक्तीप्रमाणे मी काम करत आहे आणि ते तुम्ही आज बघताय.